नमस्कार मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार घराचा दक्षिणमुखी दरवाजा शुभ की अशुभ? धनाढ्य लोकांची घरं दक्षिणामुखी असतात. वास्तुशास्त्रानुसार काय संकेत असतात हे जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. दक्षिणामुखी घरांबाबत बऱ्याच गैरसमजुती आणि अंधश्रद्धा लोकांमध्ये आहेत. काही लोक त्याला अशुभ मानतात, तर काही जण योग्य उपाय तसेच रचना केल्यास ते उत्तम मानतात. आपण अनेकदा ऐकतो, घराचा मुख्य दरवाजा दक्षिण दिशेला उघडणे अशुभ मानले जाते. दक्षिणाभिमुख घर हे नकारात्मक प्रभाव असलेले घर आहे. दक्षिणाभिमुख घरात अनेक प्रकारचे वास्तुदोष देखील निर्माण होऊ लागतात. तसं पाहायला गेलं तर दक्षिणामुखी घरांबाबत बऱ्याच गैरसमजुती आणि अंधश्रद्धा लोकांमध्ये आहेत. काही लोक त्याला अशुभ मानतात, तर काही जण योग्य उपाय तसेच रचना केल्यास ते उत्तम मानतात. डॉक्टर भूषण ज्योतिर्विद यांच्याकडून दक्षिणामुखी घरं आणि त्याचे ज्योतिषशास्त्रातील, वास्तुशास्त्रातील आणि सामाजिक भौगोलिक संदर्भातील फायदे आणि दृष्टिकोन यांची विस्तृत माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या. वास्तुशास्त्राच्या दृष्टिकोनातून दक्षिणाभिमुख घर हे अशुभ की शुभ? दक्षिण दिशा यमाची, मृत्यूची म्हणजे मृत्यूची दिशा मानली जाते. पण याचा अर्थ मृत्यू किंवा वाईट घडेल असा नसतो, असा अर्थ आहे वातावरणात स्थिरता, शक्ती आणि स्थैर्य मिळवणे. दक्षिण दिशा शक्ती, प्रतिष्ठा, यश आणि स्थैर्य याचे प्रतीक आहे. व्यावसायिक तसेच श्रीमंत लोकांसाठी दक्षिणामुखी घर खूप शुभ मानले जाते. त्यामुळे असे घर जर योग्य रीतीने वास्तुशास्त्राला अनुसरून बांधले गेले असेल तर ते भरभराटीचे ठरते. यासाठी काही वास्तू उपाय आहेत. मुख्य दरवाजाचे स्थान दक्षिण पूर्व अग्निकोनात किंवा दक्षिण पश्चिमेत टाळावे. घराच्या मागील बाजूस उत्तर किंवा पूर्व दिशेस जास्त उघड्या जागा असावी. घरात प्रकाश आणि वायुवेग उत्तम असावा. किचन आग्नेय दिशेला ठेवावे. बेडरूम नैऋत्य दिशेस ठेवावे. ज्योतिषशास्त्रातील दृष्टिकोन काय? दक्षिण दिशा ही मंगळ, शनीचा व यमधर्माचा प्रभाव असलेली आहे. त्यामुळे ही दिशा कर्तृत्व, कर्म आणि परिणाम या दोन्ही गोष्टी दर्शवते. दक्षिण दिशा मेष, सिंह, मकर राशींसाठी, विशेषतः अग्नी व पृथ्वी तत्वाच्या राशींसाठी उत्तम मानली जाते. जर एखाद्याच्या पत्रिकेत मंगळ, सूर्य किंवा शनी बलवत्तर असतील तर दक्षिणामुखी घरं त्यांच्यासाठी अत्यंत लाभदायक ठरू शकते. धनाढ्य लोकांची घरे दक्षिणामुखी असतात का? काही उदाहरणांवरून दिसते की बऱ्याच धनाढ्य आणि यशस्वी लोकांची घरे दक्षिणामुखी असतात. विशेषतः व्यावसायिक, राजकारणी. उदाहरणार्थ भारतातील काही प्रसिद्ध उद्योगपतींची घरे दक्षिणामुखी आहेत. अमेरिका, ऑस्ट्रेलिया, सिंगापूर यांसारख्या देशातील अनेक श्रीमंत घरं दक्षिणेकडे तोंड असलेली असतात.
पण यातली महत्त्वाची गोष्ट ही आहे की घराबरोबरच रचना, वास्तुसिद्धांत आणि वास्तव्य करणाऱ्याचे ग्रहबल महत्त्वाचे असते. दक्षिण भाग श्रीमंत का असतो? भारताच्या संदर्भात दक्षिण भारतात तामिळनाडू, कर्नाटक, केरळ, आंध्र हे भाग शिक्षण, उद्योग, IT, कृषी आणि व्यापारामुळे भरभराटीला आलेले आहेत. या भागात पायाभूत सुविधा अधिक चांगल्या आहेत. साक्षरता, स्वच्छता आणि प्रशासनाची गुणवत्ता उत्तम आहे. नियमित पर्जन्यवृष्टी व कृषी उत्पादकता यामुळेही उत्पन्न अधिक आहे. जागतिक स्तरावर दक्षिण कोरिया, ऑस्ट्रेलिया, दक्षिण जर्मनी हे देश, हे भाग हेही अत्यंत संपन्न आहेत. हा संयोगच मानला जातो. पण मुख्य कारण म्हणजे तंत्रज्ञान, शासन व्यवस्था आणि उद्योगधंद्यांचे चांगले नियोजन. निष्कर्ष काय? तर दक्षिणमुखी घर अशुभ नाही. ते योग्य वास्तुशास्त्र आणि उपायांसह घेतल्यास श्रीमंती, यश आणि स्थैर्य देते. हे घर तुमच्या ग्रहस्थिती, घराची रचना आणि राहणाऱ्याच्या कर्मावर अवलंबून असते. दक्षिण भाग संपन्न असण्यामागे केवळ दिशा नसून शिक्षण, योजनाबद्धता आणि प्रगतिशील धोरण हे खरे कारण आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.